शिक्षण प्रसारक मंडळ संचलित lokmanya gurukul. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपला 18वा पाठ पाहणार आहोत, मजेशीर होड्या. या पाठाच्या लेखिका आहेत निर्मला मोने. आता होड्यांचे वेगवेगळे प्रकार आपण बघितले. आज आपण कोणत्या होड्या बरं बघणार आहोत ते आता आपण बघूयात. हां, एका जंगलात बरेचसे ठेंगू राहत होते. ठेंगू म्हणजे बुटके, अंगठ्या एवढीच माणसं ती, केवढी आपल्या अंगठ्या एवढीच. त्यांची नावं होती टिणू, चंदू, चंपू अशी काहींची नावं होती. गावच वसलं होतं. जंगलाची ती जागा एकदा कोणीतरी विकत घेतली, ते जिथे राहत होते ना, आणि तिथे घरं बांधायचं ठरलं. कामगारांसाठी तात्पुरती घरंही तयार झाली. चिमण्या उडून दुसऱ्या जंगलात गेल्या आणि ससे दूरच्या डोंगरावर गेले. उंदरांनी मात्र तिथेच लपून राहायचं ठरवलं, कारण त्यांना माहीत होतं की कामगारांच्या घरात त्यांना खायला मिळणारच आहे. ठेंगू पण एकत्र जमले. त्यांच्या नेत्याने ठरवलं, आपण इच्छापूर्ती वनात आपल्या नातेवाईकाकडे जाऊयात. जायला रस्ता माहीत आहे मला, एक डोंगर आणि एक नदी ओलांडली की येतं. तिथे खूप जागा, खूप झाडे आणि खायलाही खूप आहे, तिथे राहू. एका रात्री निघाले आपले ठेंगू बाबा सगळीकडे. रस्ता जवळचाच, पण ठेंगूंना लांबचा. आता आली नदी ओलांडायची वेळ. आता काय करायचं? तर त्यांना भेटला एक ससोबा. ससोबाला त्यांनी अडचण सांगितली की आम्हाला कसं बरं जाता येईल पलीकडे. तर त्याने सांगितलं, इथे एक दयाळू मुलगा बंडू राहतो आणि तो खूप हुशार आहे. तर कशामुळे हुशार आहे? एकदा त्याने मला, मी सापळ्यात अडकलो होतो म्हणजे पिंजऱ्यात, तेव्हा मला सोडवलेलं आहे, तो काहीतरी मदत करेल. जाऊन त्याच्या खिडकीवर टकटक करा. आता ठेंगूंनी कोणाकडे जायचं ठरवलंय? बंडूकडे. आता ही बंडूच्या घराची खिडकी दिसतीये. हां, आता सगळे ठेंगू जायला निघाले बंडूच्या घराकडे. त्यांनी सायलीच्या वेलीचा आधार घेऊन खिडकीच्या पट्टीवर चढलेत आणि बंडू गाढ झोपलेला त्यांना दिसलाय. त्यांनी खिडकीवर टकटक टकटक केलं आहे. बंडूने कूस बदलली. आता पूर्ण जागा झाला आहे बंडू. आणि खिडकीत एवढ्या अंगठ्या एवढ्या छोट्या पोरा माणसांना पाहून आश्चर्यचकितच झाला की.
आणि तो म्हणाला, माझं स्वप्न होतं तुम्हाला बघायचं. नाही, तू स्वप्नात नाही, जागाच आहेस. मला एका सशाने सांगितलं तू दयाळू आहेस, तू सगळ्यांची मदत करतो, म्हणून आम्ही इथे तुझ्यासाठी मदतीला आलोय आणि तुझ्याकडे मदत मागतोय. आम्हाला इच्छापूर्ती वनात जायचंय, पण उडायला पंख नाही, नदी कशी बरं पार करणार? सांगतोय का काही उपाय? चंदूने विचारले. बघतो हां, काय करता येईल मला, बंडू लगेच म्हणाला. आता बंडू विचार करू लागलाय, काय करावं? माझ्याकडे होडी आहे, पण त्याची वल्ही म्हणजे ज्याने पाण्यात वल्हवतात आणि पुढे जातात ती तुटली आहे. कागदाच्या होडी तर भिजून जाईल, काय बरं करावं? आठवलं आठवलं. तर ठेंगूने एकदमच गलका केला, आरडाओरडा केला, काय आठवलं, काय आठवलं, काय आठवलं? मी तुम्हाला अक्रोडाच्या टरफलाच्या होड्या करून देतो, असं बंडू म्हणाला. एकेकाला एक एक होडी घेऊन त्या पाण्यात तरंगता येईल. त्यांना छोटी शिडही मी लावून देईल, म्हणजे वाऱ्याने इकडे तिकडे न जाता सरळ पलीकडे जाईल, असं बंडूने ठरवलं. त्याने 6 अक्रोड घेऊन आला. मधोमध ते अक्रोड फोडलेत, बघा किती छान फोडलेत आणि होडीसारखा आकार दिलाय त्याला. आणि आतील भाग ठेंगूंना दिला खायला. घ्या, होड्या 12 तयार झाल्या, असं तो म्हणाला. हां, त्याने 12 अक्रोडाच्या होड्या तयार केल्या आणि ढोलकाठी तयार केली. ढोलकाठी म्हणजे होडीवरील शिडाची काठी. तिने छान आगपेटीच्या आकारा काडीने ते घट्ट बसवली आणि होडी तयार केली शीड लावून. ठेंगू थक्क होऊन होड्या बघत राहिले. बंडून बघता बघता किती छान होड्या बनवल्या, त्याही 12 हुशारच आहे. होडी कशी बनवायची हे कळवल्यावर ठेंगूला मदत करायला आले, पण तेवढ्यात त्यांचा हात गोंदाने चिटकला आणि ते एकमेकांना सोडवायला लागले आणि नवीनच लचाण सुरू झालं. लचाण म्हणजे संकट, कारण ते गमने एकमेकांना चिटकले. अखेर बंडूने कागदाने पाण्याने धुवून पुसून त्यांना सोडवलं बरं. मग बंडू त्यांना म्हणाला, होड्या तयार झाल्या 12 आणि तुम्ही आहात 11, पण मी ही 12वी होडी एका होडीला बांधतो आणि तुमचं जास्तीचं सामान त्यात ठेवूयात, हा असं सांगितलं. आणि सगळे नदीकाठी जमले. टोपलीतून बंडूने होड्या आणल्या नदीकाठी.
आणि एकेकाला ठेंगूला होडीत बसवून त्या सावकाश पाण्यात सोडल्या. अगदी डोलात पाण्यात जात होत्या त्या. ठेंगू खुश झाले. चांदण्याच्या प्रकाशात त्या 12 होड्यांचा ताफा नदीतून जाताना मस्त दिसत होता. किती सुंदर होड्या बनवल्यात बघा आपल्या विचार करून ठेंगूंसाठी बंडूने. पलीकडे गेल्यावर ठेंगूने त्यांना हात केला आणि बंडूचा निरोप घेतला. बंडूसुद्धा म्हणाला की आता मी कधीतरी पलीकडे जाईल त्यांना भेटायला. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हे शब्दार्थ आपल्या वहीत लिहायचे आहेत आणि बंडूने जशा अक्रोडाच्या होड्या तयार केल्या तशा तुम्ही कशाच्या होड्या तयार करू शकता बरं? आणि होडीचे किती वेगवेगळे प्रकार असतात ते तुम्ही मला सांगायचं आहे बरं का. आणि आपला धडा वाचून त्याचे प्रश्न उत्तरं मनाने सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. मी स्वाध्यायाचा व्हिडिओ दिलेलाच आहे, पण स्वतः प्रयत्न करून प्रश्न उत्तरं सोडवायचे आहेत. आलंय लक्षात? चला मग अभ्यासाला बसा. धन्यवाद.